नमस्कार, पुणे डिजिटल मीडियामध्ये आपले स्वागत. मी महाराष्ट्र प्रतिनिधी योगीराज परदेशी सांबरे, माझ्यासोबत आहे कॅमेरामॅन साहिल परदेशी सांबरे. क्रांती सूर्य महात्मा फुले चौक यांच्या जवळील पारधी समाज जे असता राहत आहेत त्या जागेला पद्मावती नगर येथील सीमा भिंत या जोरदार पावसामुळे, मुसळधार पावसामुळे हा भाग कोसळलेला आहे. आपण पाहिलेला आहे मागे हा जो सर्व दिसत आहे हा भाग कोसळल्यामुळं इथं कोणतीही जीवितहानी झालेली नाही आहे, पण कंधारे म्हणून जे राहत आहेत त्यांच्या घराचे मोठे नुकसान झालेत. त्यांच्या घरात लहान लहान मुले आहेत, महिला वगैरे आहेत. या मुसळधार पावसामुळे जो झालेलं नुकसान आहे तर पुणे महानगरपालिका व स्थानिक व पद्मावती नगर जे संचालक आहेत मंडळ, त्यांना विनंती आहे की लवकरात लवकर त्यांनी या जागेचा नमुना घेऊन या सर्वांना मदत करण्यात यावी. आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक माननीय श्री महेशदादा वाबळे. आपण यांना याविषयीची माहिती घेऊयात की सर, आपलं पुणे डिजिटल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. आपल्याला ही बातमी जेव्हा कळाली, रात्री मुसळधार पावसामुळे जे नुकसान झालेलं आहे पुणे शहरात असो काहीतरी कहर झालेला आहे निसर्गाचा, तर यांची जी सीमा भिंत आहे याविषयी आपण काय करणार?
काल मला या गोष्टीची ज्यावेळेस माहिती कळाली, आमच्या साहिल खंदारे म्हणून जो आमच्या भागात हर्षद खंदारे जो आहे, तो हर्षद खंदारेचा घराचं नुकसान झालं आहे असं कळाल्यानंतर मी इथे आल्यानंतर ही गोष्ट का बघितल्यानंतर असं लक्षात की ही बाब गंभीर आहे. मी तुरंत आमच्या नेत्या महाराष्ट्र राज्याचे राज्यमंत्री माधुरीताई मिसाळ यांच्या कानावरती घातलं. तदनंतर त्यांनी आयुक्तांशी फोनद्वारे संपर्क साधला आणि मीही सुद्धा जे आपले असिस्टंट कमिशनर दुलके साहेब आहेत, आशा राऊत मॅडम आहेत उपायुक्त आणि सहआयुक्त जंगले आहेत आणि इतर ड्रेनेज विभागाचे आहेत, परत बांधकाम विभागाचे प्रशांतजी वाघमारे साहेब, उमेश शत्रू, ही सर्व मंडळी ह्या ठिकाणी बोलवून ह्या सगळ्या गोष्टीची पाहणी केली. आणि ज्यावेळेस आमच्या निदर्शनास आलं की आपण बघत असाल की ही जी वरची बिल्डिंग आहे त्या बिल्डिंगच्या फोटोमध्ये असं झालं की कॉलमला क्रॅक गेला, परंतु रात्री आम्ही त्या 9:30ला त्या सगळ्या डेन्सिटी त्या बिल्डिंगची घेतली, परंतु तो कॉलमला क्रॅक नसून तो प्लॅस्टरला क्रॅक आहे. तो बिल्डिंगला म्हणजे आज धोका नाही आहे.
धोका संभवत नाही.
आत्ताच बांधकाम विभागाचे सर्व आले होते अधिकारी आणि ड्रेनेज विभागाचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत गोजारी साहेब, हे सुद्धा या जागेवरती आज पाहणी करून घेतली आणि त्यांनी सांगितलं की बिल्डिंगला कुठल्याही प्रकारचा धोका नाही आहे, परंतु पुढे भविष्यात ही जी रेटनिंग वॉल आहे, ह्याच्या जो बाजूचा डोंगराचा जो काही भाग आहे ओला असल्यामुळे तो ठिसूळ झाला आहे आणि जो पाया आहे तो निखळत चाललेला आहे.
अधिकारी पाहून गेले. भविष्य
तर त्याच्यावरून आम्ही जे कन्सल्टंट जे आपले महापालिकेचे बागडे साहेब आहेत त्यांच्याकडून रेटनिंग वॉल कशा पद्धतीने बांधता येईल याचं गाईडलाईन घेतो. कारण आपण बघत असाल तर ह्या बाजूला पारधी समाजाची वस्ती असल्यामुळे मशिनरी आणायचं म्हणलं तर ते आणणं फार कठीण आहे. परंतु जोपर्यंत कन्सल्टंट आम्हाला काय मार्गदर्शन करत नाही तर तोपर्यंत ह्या गोष्टी आता हे करता येत नाही. परंतु ह्याच्यात एक असं आमचं मगाशी चर्चा झाली, गोदरे साहेब आणि लाखानी साहेब होते त्यावेळेस, की त्याच्यामध्ये 16 mmचे बार ड्रिल करून त्याला जाळी करून जेणेकरून नाही नाही सीमाभिंत नाही, त्याला एक सपोर्ट म्हणून, कारण गाबडं बुजवलं तरी ते निघून जाईल, तर त्या पडदीमध्ये कॉन्क्रीट भरलं तर ते एक जीव होईल आणि जेणेकरून जो भाग निखळत चाललाय त्याला एक अजून म्हणजे नाही त्या पाय अतिरिक्त आपण जाळी लावली तर ते भक्कम होईल, जेणेकरून ती वॉल निखळणार नाही. आणि जो आमचा बांधव पारधी बांधव समाज आहे ह्या खाली ह्या भागामध्ये राहतात त्यांच्या सुरक्षित दृष्टिकोनातून हा भाग चांगल्या पद्धतीने आहे. साधारणतः मी बघितलं तर 60 मीटरचा जो भाग आहे तो थोडासा धोकादायक झाला, तर तो जर केला तर निश्चित एक म्हणजे तो जर मार्गाने केलं तर निश्चित कोणालाच त्याचा त्रास होणार नाही. परंतु आज दुपारनंतर आम्ही कमिशनरांशी चर्चा करणार आहे, कारण त्यांनी आम्हाला बोलवलेलं आहे. आम्ही या सगळ्या गोष्टीची माहिती घेऊन निश्चित मार्गी लावू आणि जेणेकरून 2-4 दिवसात हा विषय मार्गी लागेल.
म्हणजे लवकरात लवकर हा विषय घेतला तर पुढची होणारी दुर्घटना जी आहे ती होणार नाही. Pune Digital Media मध्ये आपले स्वागत आहे. खंदारे, आपण रात्री किती वाजता आपल्याला जेव्हा पाऊस पडला जोरदार, तर त्यावेळी जे काय घडलं त्याची माहिती द्या.
संध्याकाळी 4 वाजता कळालं. 4 वाजता कळालं. 4 वाजता.
कोण कोण होतं घरात आपल्या?
मी माझे 3 पोरं, बायको. मी सगळे बसलो होतो नाही का. अचानक दुपारच्या मुसळधार पावसाच्या टायमाला की आम्ही बसलो होतो घरात ते नाही का.
दुपारची घटना आहे का ही? मुसळधार पाऊस पडत,
अचानक पाऊस पडायला लागला, आवाज आल्यामुळे नाही का, काही तर इथून काय भिंत ढासळलेली होती.
शासनाकडनं आपल्याला काय अपेक्षा आहे?
मला काय बांधून द्यावे घर नाही का. आणि मागून भिंतीला बी एक मला कोण चांगलं भिंत मारून नाही का. आणि त्यांना आपण वारंवार सांगत होतो की बाबा इथून तुमचं पाणी येतं ड्रेनेज लाईनचे, आपल्याकडे फोटो आहेत.
म्हणजे या गळती चालू होती का?
हां, चालू होती. भिंत फुटलेली 1 वर्ष आला, त्यांना आपण फोटो टाकलेत, पण त्यांनी काय त्याचा आपल्याला हे रिप्लाय दिला नाही. 1 वर्षाआधी त्यांना टाकून ठेवले होते की आपण नाही का असे असे फोटो की तुम्ही हे बघा नाही का, दिलेली आहे त्यांच्या व्हॉट्सअप नंबरला.
आपण ही पूर्व कल्पना पद्मावती नगर यांचे जे संचालक मंडळ आहे त्यांना तुम्ही पाठवली होती, व्हिडिओ पाठवले होते, ते आम्हाला सेंड करा, आम्हाला ते प्रसिद्धीला द्यायचे.
हां, त्यांचा व्हॉट्सअप नंबर दिलते. हो, व्हिडिओ पाठवला.
हां, तुम्ही पाठवून द्या. बाकी काय जीवितहानी वगैरे काय नाही, कोणाला काय नुकसान झालं नाही ना?
हे फोटो नाही नाही, एवढं वर्षभर असताना बी नाही का तरी पण
आमचं सामान बिमान सगळं तुटलं दादा.
हे भगदाड हे कधीच आहे?
हे मागील 1-2 वर्षापासून आहे.
2 वर्षापासून. तुम्ही त्यांना वारंवार
वारंवार सांगून
सांगतोय
सांगत होते
सांगून
आम्ही जाऊन 10
तरी
सांगून नाही का,
दिवसाला.
सुद्धा त्यांनी दुर्लक्ष केलं.
काहीच नाही, दुर्लक्ष केलं.
तुम्ही कॉर्पोरेशनला, पुणे महानगरपालिकेला याचं काय अर्ज संदर्भात वगैरे किंवा स्थानिक नगरसेवकांना सांगितलं तुम्ही काय बोलले नाही, तर हे त्यांना पूर्व सूचना तुम्ही
नाही नाही, ते नाही काय बात, ते नाही त्यांच्या. हां, आणि पाणी कंटिन्यू येत होतं ते.
अच्छा, हे व्हिडिओ आम्हाला Pune Digital Media तुम्ही हे करा, म्हणजे आम्हाला ते दाखवतो.
हे पाणी येत होतं आणि ते म्हणत होते की इथं आपण श्वास खड्डा करू पाणी जिरण्यासाठी आमच्या नाही का ड्रेनेजली शेती.
अच्छा, तुम्हाला ड्रेनेज वरनं येणाऱ्या पाण्याला जाण्याचा मार्ग नसल्यामुळं हे जागा ठिसूळ होत आहे आणि त्याला मार्ग काढण्यासाठी आता जे इंजिनियर सर येऊन गेले, मग कुणी हा शब्द दिला, त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
हां, नसल्यामुळं. हां हां, त्यांनी नाही म्हणलं. सोसायटी चेअरमन, ते गुरु चेअरमन बसलेत ना, ते म्हणले की आपण इथं असं करू, ते श्वास खड्डा करू नाही का.
हां,
ते केल्यावर श्वास खड्डा वास कुठे येणार, घरात येणार.
म्हणजे तो जेव्हा तुम्ही बनवून घेतला तर गटारीच्या माध्यमातून पाईपलाईन इथून तुम्हाला बाहेर काढण्यात येईल, म्हणजे तो येणार
हां हां, पाईपलाईन नाही, पाईपलाईन नाही, फक्त श्वास खड्डा नाही का तो असतो गावावर.
नाही तसा तो धोकादायकच आहे. त्यामुळं मच्छर, डेंग्यू, मलेरिया वगैरे वगैरे असू शकतो.
ते म्हणले की आम्ही तो हा ते काढून टाकायला हवं. ते त्याच्यावरून आमचे वाद झाला.
त्याविषयी आपली मागणी काय की ही वॉल भिंत तयार करून देण्यात यावी आणि नैसर्गिकरित्या तुमचं जे नुकसान झालेलं आहे ते तुम्हाला
ठीक आहे बाबा, वाल भिंत तयार करण्यात येणे आणि नीट ते भरून घे.
ते आम्हाला बनवून.
देण्यात धन्यवाद. Pune Digital Media ला मिळालेल्या माहितीनुसार आपण आज कंधारे यांचं घर आपण पाहत आहोत.
बाहेर ये ना उद्या. बाहेर आहे होणार त्याला म्हणा एक फ्लॅट घे.
हे डोरं
दगडाचे हे कोसळलेला भाग बघा, याच्यामध्ये असं दिसत आहेत की अचानक कधी यांच्या घरावरती वॉल भिंत आणि या शेजारची बिल्डिंग किती लगत आहेत की एक 5 फुटाचं अंतर आहे.
मध्ये बघ, मध्ये
ही कधी भिंत पडल्यानंतर वरनं अचानक कधी ही कोसळली, पद्मावती नगर ही कोसळल्यानंतर यांच्या जीवितास हानी होऊ शकते.
मध्ये जागे मध्ये बी आहे फोटो.
याची शासनाने व पुणे महानगरपालिकेने याची पूर्ण दक्षता घ्यावी व यांना न्याय मिळवून द्यावा अशी Pune Digital Media च्या वतीनं सर्व शासनाला आणि पुणे महानगरपालिकेला विनंती आहे. धन्यवाद.